नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल.